नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिक्षकांनी बदलीसाठी बनावट दिव्यांग आणि आजार प्रमाणपत्रांचा आधार घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. जिल्हा परिषदेकडील तब्बल 26 शिक्षकांचा यात समावेश असून खोटी प्रमाणपत्रे सादर करणाऱ्या 4 शिक्षकांना प्रशासनाने तात्काळ निलंबित केलं आहे. उर्वरित शिक्षकांच्या चौकशीची प्रक्रिया सुरू आहे. शिक्षकांकडूनच झालेल्या या फसवणुकीमुळे जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
आपला 18 जून 2024चा शासन निर्णय आहे ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांचा. ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग 1 ही कॅटेगरी आहे. संवर्ग 1 कॅटेगरीमध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत, स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचे स्पाऊस दिव्यांग आहेत किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड इश्यू, जसं कॅन्सरग्रस्त त्यांचे स्पाऊस असतील, अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो. लाभ काय दिला जातो, त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी. प्रथम प्राधान्य बदलीसाठी मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात. एक फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल, नकार देण्याची सुविधा आहे, आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळतं, त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते. आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी UDID card जे आहे ते दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं, ते UDID card bogus दिल्याच्या काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या, काही संघटनांच्या पण तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या. म्हणून मग आम्ही काय केलं की जेवढे आमच्याकडे 356 शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी संवर्ग 1चा लाभ घेतला होता, ह्या 356 लोकांचं रिव्हेरिफिकेशनसाठीचे प्रस्ताव आम्ही CPR ला पाठवले होते. मग CPR शी त्यांचे जे HOD होते दिव्यांग सेलचे, ते HOD बोलणं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एवढ्या 356 लोकांचं एका दिवशी किंवा 4-2 दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही, तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बायफर्केशन करा. उदाहरणार्थ जसं की ब्लाइंड असतील तर ब्लाइंडचा सेल त्यांचा वेगळा असतो, आर्थोचा सेल त्यांचा वेगळा असतो, सेरेब्रल पाल्सीचा सेल त्यांचा वेगळा असतो, त्याच्याप्रमाणे तुम्ही दररोज 10 लोक त्याच्या पद्धतीनं आम्हाला शेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा. मग त्याच्यामध्ये आम्हाला माहित होतं की थोडा वेळ जाणार आहे, पण म्हटलं हरकत नाही, आता तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागेल. त्या पद्धतीनं आम्ही शेड्यूल तयार करून दिलं होतं आमच्या ह्या 356 लोकांना की त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उपस्थित राहायचंय. आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर राहिले होते. तर माझं CO सरांशी आणि आमचं दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतं माणसं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली, कुठे बाहेर गेली, काही अडचण आली तर आपण पुन्हा एकदा संधी देऊया तपासणीसाठी. म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती. तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला 17 लोकांची एक यादी प्राप्त झाली होती.
आता ॲक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहे. नैसर्गिक न्यायतत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो. त्यामुळे आज सीओ सरांच्या नोटीस जाईल, त्यांना आम्ही खुलासा करण्याची संधी देऊ, कारण आमच्या रेकॉर्डवर हे आलं, याच्याबाबत तुमचं काय मत आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. त्यांनी त्याची बाजू मांडल्यानंतर त्यांचा खुलासा समाधानकारक असेल तर ओके, त्यांचा खुलासा समाधानकारक नसेल तर मात्र मग पुढच्या सगळ्या प्रकारचे ॲक्शन होतील. जसं निलंबन होईल, गरज लागली तर गुन्हा दाखल होईल, गरज लागली तर त्यांचे UDID card cancel करण्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केला जाईल, दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्रव्यवहार केला जाईल, RDD विभागाकडे पण पत्रव्यवहार केला जाईल. इव्हन अगदीच गरज निर्माण झाली तर आपला RPW act आहे, RPW ॲक्टमध्ये प्रोव्हिजन आहे, पिनल प्रोव्हिजन कलम 91, त्या पिनल प्रोव्हिजननुसार सुद्धा गरजेनुसार, म्हणजे आमची नोटीसचा आजचा मजकूर असाच आहे की असं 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 प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे, जे सगळं जे मी आता तुम्हाला सांगितलं ते हे प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे की आपण म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला 7 दिवसाच्या आतमध्ये करावा, आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. ते कायदेशीर कारवाईमध्ये ॲक्टमध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन असेल या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोव्हिजननुसार पुढचा आमचा ॲक्शन प्लॅन तयार.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.